अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचे राहू दे, राहिलेला अशा आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 12 ऑगस्ट 2025, वार मंगळवार, आणि जी मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी आहे तिला अंगारक चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. हिंदू धर्मामध्ये ह्या अंगारक संकष्टीला किंवा चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला अतिशय महत्त्व आहे. ही चतुर्थी गणपतीला समर्पित असते. जो कोणी ही संकष्टी व्रत, उपवास, सेवा, गणपतीचा अभिषेक करतो त्याच्या आयुष्यामध्ये कधीच दुःख संकट येत नाही. आता बघा, मंगळवारी जेव्हा ही संकष्टी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी म्हणून ओळखली जाते. या दिवशी व्रत केल्याने, पूजा अर्चा केल्याने भक्ताच्या मनातील सगळ्या इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. आता अंगारक संकष्टी म्हणजे काय? प्रत्येक चंद्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील पंधरवड्याला चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. अंगारकीचा योग जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा त्याला अंगारकी संकष्टी म्हणतात. आता ह्या अंगारक संकष्टीची कथा मी थोडक्यात सांगते. काय बघा, अंगारक चतुर्थीच्या व्रताची एक कथा आहे. त्यानुसार गणपतीने मंगळ अंगारक याला वर दिला होता की तुझे नाव अंगारक हे लोकस्मरणात राहील, आणि हे प्रसन्न होऊन त्याला अंगारक चतुर्थी असं म्हटलं जातं. आता हे व्रत आहे. अंगारक चतुर्थीच्या दिवशी भक्त उपवास करतात, गणपतीची पूजा करतात, गणपतीला लाल फुलं अर्पण करतात, दुर्वा वाहतात. त्यानंतर <clears throat> कोणी 21 मूग जे आहेत त्याचा उपाय, तांदळाचा उपाय, त्यानंतर दुर्वांचा उपाय करतात. तसंच मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तो 120 दिवस सलग तुम्हाला उद्यापासून करायचा आहे. हा उपाय तुम्ही कुठेही गावाला गेला तर तिथे करू शकता. उपाय साधा आहे, सोपा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील कोणतीही कठीण इच्छा असू दे, कुठल्याही अडचणी असू दे, दुःख असू दे, मुलांसंदर्भात असू देत, तुमच्या संदर्भात पती पत्नी नात्यासंबंधात असू देत, आर्थिकसाठी असू देत, घरातल्या नकारात्मकतेसाठी असू देत, सगळ्यासाठी हा उपाय तुम्ही मनोकामना पूर्ण करण्यासाठी आहे. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाण्यामध्ये अशा दोन वस्तू टाकायच्या आहेत, त्यामुळं तुमचा गुरु मजबूत होईल आणि तुमच्या शरीरातली नकारात्मकता दूर होईल. कोणत्या दोन वस्तू? तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, त्यामुळं तुमचा गुरु मजबूत होईल. आणि दुसरं भीमसेन कापूर.
हा भीमसेन कापूर टाकल्यामुळं तुमच्या शरीरात जी नकारात्मकता येते ती नकारात्मकता दूर होते. ह्या दोन वस्तू तुम्हाला सकाळी आंघोळीच्या पाण्यात टाकायची. आता उपायाकडे वळूया. सकाळी लवकर उठायचं, अंगारक चतुर्थी आहे, चतुर्थी उपवास करायचा. उपवास करत असताना तुम्ही जर तुम्हाला चंद्रोदय होईपर्यंत उपवास सोडायला शक्य असेल तरच करा. चंद्रोदयापूर्वी उपवास सोडला तर त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. त्यामुळं उपवास करत असताना चंद्रोदय बघून सोडायचं आहे, चंद्राची पूजा करून. सकाळी लवकर उठायचं, घर साफसफाई करायचं, सुचिरभूत व्हायचं, स्वच्छ धुतलेले कपडे लाल परिधान करायचे, कारण गणपतीला लाल अतिशय आवडतो. आणि त्यानंतर तुमच्या देवघरातली जी ती नित्यनेमाची पूजा आहे ती करायची. गणपती बाप्पांना एका तामणमध्ये घ्यायचं. सगळ्यात पहिल्यांदा गार पाण्याने अभिषेक घालायचा. पंचामृतमध्ये तूप, दूध, मध, दही आणि साखर ह्या 5 वस्तूपासून पंचामृत बनवायचं. पंचामृतना अभिषेक घालत असताना अथर्वशीर्षचं पठण करायचं. समजा तुम्हाला अथर्वशीर्ष येत नसेल तर यूट्यूबला लावू शकता, नसेल तर तुम्ही गणपती स्तोत्र म्हणू शकता. त्यानंतर बघा, गणपतीची मूर्ती पाण्याने परत धुवायची, स्वच्छ पुसायची. एका पाटावरती लाल कापड अंथरायचं वस्त्र आणि त्या पाटावरती तांदळाची रास करायची. ते तांदूळ जे आहेत ते अखंड असावे, त्याला लाल आणि पिवळे हळद कुंकू लावून अक्षता तयार करायची, तांदळाची रास करायची आणि त्यावरती आपण ती गणपतीची मूर्ती स्थापन करायची. गणपतीच्या मूर्तीला तुम्ही गुलाबजल किंवा मोगऱ्याचं गुलाबजल किंवा गुलाबाचं अत्तर किंवा मोगऱ्याचं अत्तर लावायचं संपूर्ण गणपतीच्या मूर्तीला. आणि जे पिवळं चंदन आहे ते पिवळं चंदन ओलं असतं, ते ओलं तुमच्याकडे असेल तर ठीक, वाळलं सुकलेलं असेल चंदन तर ते ओलं करा गुलाबजल घालून आणि त्यानं सगळ्या मूर्तीला फक्त डोळे, ओठ, गणपतीचं तोंड, डोळे आणि नाक सोडून संपूर्ण मूर्तीला त्याचं लेपन करा. ती मूर्ती तांदळावरती स्थापन करायची. त्यानंतर त्या गणपतीच्या मूर्तीला तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा अष्टगंध हळद कुंकू लावायचं, जास्वंदचं एक फूल अर्पण करायचं आणि 21 3-3 पानाच्या दुर्वा निवडून घालायचा. आगाडा मिळाला तर आगाडा घाला. श्रावण महिना आहे आणि श्रावण हा महादेवाचा आहे आणि महादेवाच्या मुलगा म्हणजे गणपती, म्हणून गणपतीला आगाडा, हराळी, बेलपत्र अर्पण करायचं. त्यानंतर तुम्ही धुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप लावा, गणपतीची यथाविधी पूजा करा. मनापासून त्याला जेवढं तुम्हाला सजवता येईल, नटवता येईल, पूजा मनापासून जेवढी जास्त श्रार शृंगार करून करता येईल तेवढी करा. आणि त्यानंतर तुम्ही गणपतीला जे काय तुमच्या घरामध्ये उपवासाचं असेल, राजगिऱ्याचा लाडू असेल, पेढे असतील, केळी असतील, फळं कोणती असतील, खिचडी बनवला असेल तर त्याचा नैवेद्य दाखवा आणि आरती करा. आता उपाय, महत्त्वाचा उपाय कोणता? तुमच्या मनातील कोणतीही कठीण इच्छा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी उद्यापासून 120 दिवस तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं, सुचिरभूत व्हायचं आणि गणपतीच्या मंदिरातच, हा उपाय गणपतीच्या मंदिरातच जाऊन करायचा आहे. काय करायचं बघा, काही घेऊन जायचं नाही. दोन हात एक मस्तक, मस्तक म्हणजे नारळ आणि दोन हात म्हणजे लक्ष्मी. तर हे तुम्ही जाऊन तिथे नमस्कार करायचं गणपतीला, तुमच्या मनात इच्छा बोलायची आणि म्हणायचं, मी आजपासून 120 दिवस बिना चहा पिता, बिना पाणी पिता, आंघोळ केल्या केल्या तुमच्या दर्शनाला येते म्हणायचं आणि 11 प्रदक्षिणा गणपतीच्या मंदिरात गणपतीला घालायच्या. असं तुम्ही 120 दिवस सलग घालायचं. आता समजा तुम्ही 5-6 दिवस इथे आहात आणि अचानक तुम्हाला गावी जायला लागलं तर तिथे गावी जिथे मंदिर असतं तिथं तुम्ही जाऊ शकता. असं काही नाही कुठल्याही गावामध्ये गणपतीचं मंदिर नाही असं नाही आहे, प्रत्येक गावामध्ये गणपतीचं मंदिर असतंच असतं. त्यामुळं 120 दिवसाची ही जर तुम्ही सेवा केला तर बघा तुमच्या आयुष्यातल्या कठीणातील कठीण इच्छा नक्की पूर्ण होतील. मी सुद्धा उद्यापासून जमलं तर हा उपाय करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण माझं फार धावपळ होते. आज पुण्यात, उद्या कोल्हापुरात, परवा माझ्या गावी, अशी माझी इतकी धावपळ होते. त्यामुळे शक्यतो माझ्या हातून हे होणं कठीण आहे, पण प्रयत्न करण्याचा मी प्रयत्न करेन. बघू आता उद्या सकाळपर्यंत माझं मन काय म्हणतं, किंवा गणपती बाप्पांची इच्छा असेल तर माझ्या हातून घडवून घेतील गणपती बाप्पा. आपण कोणीही नसतो, जे करते करावे ते असं असतंय. गणपती बाप्पा, कुलदैवत, कुलदेवी, ज्या देवांची तुम्ही सेवा करणार आहे त्या देवांची जोपर्यंत इच्छा होत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. हे माझं स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळं इच्छा असेल तर गणपती बाप्पा ही सेवासुद्धा माझ्याकडून करून घेतील. तुम्हीसुद्धा नक्की तुमच्या मनातील मुलांच्या लग्नात अडथळे असेल तर नक्की करा, मुलांच्या संतानप्राप्तीसाठी अडचणी असेल तर करा, मुलांच्या शिक्षणासाठी अडथळे असतील, नोकरीसाठी अडथळे असतील, नवरा बायकोंच्या संसारातल्या अडचणी असतील तर करा. कुठल्याही अडचण कुणीही करू शकतं. विधवा स्त्री असेल, मुलं असतील, मुली असतील, वयस्कर माणसं असतील, बाई असेल, पुरुष असेल, कुणीही हा उपाय करू शकतं. नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. व्हिडिओ नक्की शेअर करा. का तर बघा, तुमच्या नात्यात कुणाला नाही कुणाला कशाची नाही कशाची तर नक्की अडचण असते. आयुष्यामध्ये राजापासून म्हणजे भिकाऱ्यापर्यंत सगळ्याला कशाच्या नाही कशाच्या अडचणी असतात. त्यामुळे शेअर करा. कुणी नाही कुणी 120 दिवसाची जर सेवा केली तर त्याला त्याचं फळ मिळून तुम्हाला त्याचं निम्मं पुण्य मिळेल, हे एवढं विसरू नका. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. पंचधातूची गणपतीची मूर्ती जर तुम्हाला हवी असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नक्की माझा व्हॉट्सॲप नंबर देते. त्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही मेसेज करून मागवू शकता. अगदी खात्रीशीर आणि सिद्ध करून तुम्हाला गणपतीची मूर्ती दिली जाईल. श्री स्वामी समर्थ.